जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा सकाळ पण झालेली आहे आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तसंच आज मस्त आनंदाचा दिवस पण आहे. तर तुम्हाला माहीतच आहे का आज महाशिवरात्र आहे. तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा एकदम मस्तपैकी सडा ते टाकून एकदम सुंदर असं मस्त तयार केलेलं आहे. तर आता सगळेजण म्हणजे आवरून पण बसलेले आहे आंघोळी ते करून. आणि आधीची चालू होती रांगोळी काढायचं. झाली का त्या रांगोळी? आई पंचपाळी ना. तर बघा आता चालू होती आधीची रांगोळी काढायची आणि आईचं पण पूजा करायचं काम. तर तर बघा आता शंभू पण उठून बाहेर आलेला आहे. तर लगेच खेळायला लागला. हा ना शंभू? अय.
हे काय घेतलं? आणि बारिश कसं अभिषेक करायचं? नाही आता का घाल ना आता ती. बाराशे मध्ये घालायचं. पाणी वाढायचं. वरती ताटात फुलं ठेवले, ते सुकलेले फुले उद्या वरती फुले.
हे सुकलेलं आहे का?
हा, ते सुकलेलं आहे.
तर बघा आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीचं आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये दर्शनाला. तर आता आम्ही लगेच विठ्ठल आश्रममध्ये जाणार आहे. इथं वाडीला एकदम मस्त असं विठ्ठल आश्रम आहे. तर वहिनी, आदी आणि मी निघाले होते. तर ही माझ्या मावशीची मुलगी आहे. तुझं नाव काय आहे? आणि इकडं परी, तुम्हाला माहीतच आहे माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे परी. इकडं छोटी आणि माझी मोठी बहीण आहे मै. चला आता लगेच जाऊ आपण. तर बघा आता सगळी गँग निघालेली आहे दर्शन करायला. शंभू पायत घालायची आहे.
तर इथं मस्त असं विठ्ठल आश्रम आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर. आणि आज मस्त महादेवाचं रूप घेतलेलं आहे विठ्ठल रुक्माईनं आणि म्हणजे शंकर आणि पार्वतीचं पूर्ण मेक म्हणजे साज केलेला आहे त्यांना. तर एकदम सुंदर दिसतंय. तर आम्ही आलो होतो दर्शनाला, आता दर्शन पण घेतले. तर शंभूच त्यांचं चालू आहे आता खेळायचं काम. शंभू जय बाप्पा केला का? हा चल मग. तर इकडं मस्त असं आश्रमातला परिसर आहे आणि तिकडे एकदम मोठं शेड आहे. तर म्हणजे आश्रमातले विद्यार्थी राहतात तिथं आणि हे मोठं आश्रम आहे इथं विठ्ठल आश्रम. तर पहा तीन कलरचं पाणी पण केलेलं आहे आणि आम्ही तिकडून दर्शन घेऊन आलो पण होतो. तर आता तुम्हाला माहीतच आहे की आमची लग्नाची गडबड चालू आहे आणि लग्नाची गडबड म्हटलं कसं तर लग्नाचं सगळं आपल्याला काम करावंच लागतं. तर हेच चालू होतं आता आमचं. तर हे कुरड्या आणि ते कलरच्या भिजून आपल्याला वाळू घालायच्या त्या. तर या क कलरच्या कुरड्या आपल्याला लागत राहते लग्नाच्या दिवशी रुखुदाला. अजून काय लागतंय?
पापूड टोपल्या ना मग हा त्यालाच म्हणजे काय तळायला त्या दुसऱ्या तळा तळायच्या हे सगळं हे करायला
पाच भरायच्या का? हा का? आणि शेवया आणि पापड
नाही, मिक्स मिक्स करा ना त्याच्यात बी थोडं.
तळायला बी का?
हा थोडशा मग द्यायचं नाही मग.
हा ना, मग हे काही मिक्सर आहे ना.
मग
घेतला लाल कलर आते नारंगी घेतला ना, आणि काही व्हाईट ठेवला ना.
कलर जास्त बरोबर.
हम्म, हिरवा ना वाळू घालावं लागेल ते मग.
बस झालं बस झालं, एवढं पाणी टाकू. वाळू घालू.
कोणते हिरवे?
हा, हे याचं कलर हे टाकायचे का दुपारला?
हिरव्याला जास्त दिसतो कलर आला. कोणतं टाकू ताई त्याच्यात? लाल का
लाल टाक नाही दुसरे.
होईन तेवढा कलर घ्या, तेवढा कलर घे. बाई, ते कुरडे
आता कुरड्याचं टाका आता तुम्ही.
पाच किलो काढली मग दळायला जाते.
बस. हा त्याच्यावरच कसं येईल कलर.
पण हे पसरून काय होते?
तर पहा आता आम्ही कुरड्या पण भिजवल्या त्या कलरच्या आणि आपल्या पाच टोकल्या घेतल्या त्या. तर म्हणजे हे आहे ना आपल्याला सकेश्वर ठेवावं लागत त्या. तर या सकेश्वर ज्या ठेवतो का आपण या टोपल्या, तर याच्यामध्ये पाच म्हणजे वस्तू भरावं लागत्या. तर मम्मी तीन वहिनीना आता भरून ठेवलेल्या आहे तीन कलरच्या तीन कुरड्या, एका याच्यात पापड आणि एका याच्यात शेवया. तर असं आता आम्ही टोपल्या पण भरून ठेवल्या. तर आता लगेच आता आपल्याला बॅग पण भरवायची आपली नवरीची.
तर बघा, तर तुम्हाला माहीतच होतं की आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज दिवसभरचं काम पण झालं, कारण की लग्नाची गडबड असल्यामुळं भरपूर दिवसभर काम केलेलं आहे. तर आता आम्हाला जायचं तिकडं मंदिरात, तिकडं मंदिरात प्रसाद पण आता. तर बघा, म्हणजे आता आम्ही चाललो तिकडं प्रसादाला. तर मस्त असं कानिकनाथाचं मंदिर आहे. तर मंदिर पण एकदम मस्त आहे. आणि महाशिवरात्र म्हणलं तर प्रत्येक मंदिरात कार्यक्रम असतात.
पेपर ती घरी दिली ते पेपर काय नेऊन दिली.